Hello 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 Ashok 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 काय कोंबते नरड होते का? हॅलो, अ- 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 धनंजय माने इथेच राहतात का? धनंजय माने फक्त इथे राहत नाहीत, तर ते इथे राज्य करतात. अरे, आपण जवळजवळ पन्नास चित्रपट एकत्र केले. हं, मज्जा. तुझ्यासारखा ऍक्शन आणि रिॲक्शन देणारा हा दुसरा कलाकार मी माझ्या कारकिर्दीत तरी नाही बघितला. तुझा आज होणारा सन्मान बघून डोळे भरून आले बघ. आपला मित्र आज एवढ्या उंचीवर पोहोचला हे ऐकून आणि बघून अभिमानानं ऊर भरून आला. लोक आकाशात तारे बघतात, मी आकाशातून जमिनीवरचा अशोक नावाचा तारा रोज बघत असतो. तुझ्यासारखा अभिनेता, सच्चा माणूस आणि दिलदार मित्र अहं, होणे नाही. हा लक्ष या अशोक शिवाय नेहमीच अपूर्ण राहील. अशोक, तुझं माफ कर, म्हणजे काय आहे, एवढ्या वर्षाच्या मैत्रीची सवय आहे अशोक म्हणायची, पण आता तू फक्त अशोक राहिला नाही आहेस, पद्मश्री महाराष्ट्र भूषण अशोक सराफ झालायस. अशोक, आज तू घरी जाताना पाऊस पडला ना, तर तुझ्या गाडीची काच खाली करून हात बाहेर काढ. हातावर पाण्याचे थेंब पडले तर ते माझे आनंदाश्रू आहेत असं समज. <laughs>